बुधवारच्या तुलनेत आज पावसानं काहीशी उघडीप दिली. दिवसभरात बराच काळ ऊन आणि एखाद दुसरी पावसाची सर असं वातावरण होतं. त्याचवेळी राधानगरी धरणातून होणारा विसर्ग आणि छोट्या मोठ्या तलावाच्या सांडव्यावरून वाहणारं पाणी यामुळं पंचगंगेची पाणी पातळी 34.5 फुटांवर राहिली. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 15.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 46.8 मिलीमीटर पाऊस आजरा तालुक्यात नोंद झाला. तर गेल्या 24 तासात इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 1.5 फुटांनी वाढ होऊन 59 फूट 6 इंच पाणी पातळी झाली आहे. त्यामुळे शुक्रवारी लहान पुलावर पाणी येण्याची शक्यता आहे.
गेल्या 2 दिवसाच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी होता. सकाळपासून बराच काळ ऊन आणि 2 ते 3 तासानं एखादी पावसाची सर असं वातावरण होतं. त्यामुळे झपाट्यानं वाढणाऱ्या पंचगंगेच्या पाणी पातळीत आज फारशी वाढ झाली नाही. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 35 फुटावर होती, तर सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 34 फूट 8 इंचावरून वाहत होती. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 15.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अजूनही राधानगरी धरणातून 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. त्यामुळं पावसानं थोडी विश्रांती घेतली असली तरी पंचगंगेची पाणी पातळी फारशी कमी झालेली नाही. जिल्ह्यातील 54 बंधारे पाण्याखाली असून पुढील 2 दिवस Kolhapur ला ऑरेंज अलर्ट आहे. दुसरीकडे गेल्या 24 तासात इचलकरंजीत 1.5 फुटांनी पाणी पातळी वाढून पंचगंगा 59 फूट 6 इंचावर पोहोचली आहे. नदी काठावरील रेणुका मंदिर आणि स्मशानभूमीपर्यंत पाणी आलंय. नदीच्या पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास शुक्रवारी इचलकरंजीतील लहान पुलावर पाणी येऊ शकतं. दरम्यान इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांनी आज बोटीतून जॅकवेल आणि कट्टीमोळा परिसरात पाहणी केली.